वीरधर्मध्वजधारक, स्वराज्य रक्षक तेजस्वी, शंभूराजे रणधीर, शौर्य सागर तेजस्वी, धर्मासाठी देह अर्पी, न डगमगला कधी मान. छत्रपती संभाजी नृप, अमर राहो तुझे नाम. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराजांची सत्यकथा. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रमी, विद्वान आणि स्वराज्याचे खरे रक्षक होते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर इसवी सन सोळाशे ऐंशी त्यांनी मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली. औरंगजेबासारख्या बलाढ्य मुघल बादशहाशी त्यांनी जवळजवळ नऊ वर्ष धैर्याने लढा दिला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराज संगमेश्वर म्हणजे आजचे रत्नागिरी जिल्हा येथे असताना गणूजी शिर्के या विश्वासघातकी सरदाराने मुघलांना गुप्त माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे मुघल सेनापती मुक्कर्रब खान याने अचानक हल्ला करून संभाजी महाराज व त्यांचे कवी मित्र कवी कलश यांना पकडले. औरंगजेबासमोर अपमान. संभाजी महाराजांना बेड्या घालून औरंगजेबाच्या दरबारात नेण्यात आले. औरंगजेबाने त्यांच्यावर इस्लाम स्वीकारण्याचा दबाव टाकला आणि मराठा राज्य सोडण्यास सांगितले. पण संभाजी महाराजांनी हे सर्व ठामपणे नाकारले. त्यांनी स्वराज्य, धर्म आणि स्वाभिमान यांच्याशी कधीही तडजोड केली नाही. अमानुष छळ. औरंगजेबाच्या आदेशावरून संभाजी महाराजांवर भयंकर अत्याचार करण्यात आले. त्यांची जीभ काढली गेली, डोळे काढले गेले, नखं उपटली गेली, अंगावर जखमा केल्या गेल्या. तरीही संभाजी महाराजांनी ना धर्म सोडला, ना स्वराज्याचा अपमान केला. कवी कलश यांनाही त्याच प्रकारे छळून मारण्यात आले. त्यांची हत्या. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी फाल्गुन अमावस्या औरंगजेबाच्या आदेशावरून तुळापूर, पुणे जिल्हा येथे संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांचे शरीर तुकडे करून भीमा इंद्रायणी नदीत टाकण्यात आले, जेणेकरून मराठ्यांमध्ये भीती पसरावी. पण धर्म आणि स्वाभिमानासाठी प्राण देणाऱ्या या राजाला मरणानंतरही अपमान सहन करावा लागला नाही. इतिहासकारांच्या मते आणि लोकपरंपरेनुसार तुळापूर वढू बुद्रुक गावातील धाडसी ग्रामस्थांनी हे अत्यंत धोकादायक कार्य केले. मुघल सैन्य आसपास तैनात असतानाही काही ग्रामस्थांनी रात्रीच्या अंधारात नदीकाठी जाऊन संभाजी महाराजांचे देहाचे तुकडे गोळा केले.
या कार्यात प्रामुख्याने वढू बुद्रुक गावातील गोविंद गोपाळ कुलकर्णी, काही ठिकाणी गोविंद शिवले पाटील असेही उल्लेख केले जातात. त्यांनी कोणत्याही भीतीशिवाय महाराजांचे अवशेष एकत्र केले. हे काम केल्यास मृत्यूदंड निश्चित होता, तरीही त्यांनी धर्म आणि कर्तव्य सोडले नाही. तरी आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा मुजरा करून अशीच कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर रोज सायंकाळी साडेपाच वाजता व्हिडिओ येतात. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्मकथाही व्हिडिओ चालू आहेत, तरी सर्वांनी व्हिडिओ पहा. धन्यवाद.